नमस्कार मित्रांनो, आज आपण PM Kisan Samman Nidhi yojana बाबत माहिती घेणार आहोत. आपल्याला अठराव्या हप्त्याचा लाभ मिळाला आहे, पण एकोणीसाव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार? चला तर मग या व्हिडिओमध्ये ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधूया. तर बघा, PM Kisan Samman Nidhi योजनामध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे दोन हजारच्या तीन हप्त्यामध्ये वितरण केले जाते. पण अनेक शेतकऱ्यांना अठराव्या हप्त्याची किस्त मिळाली आहे आणि आता त्यांना एकच प्रश्न आहे की एकोणीसाव्या हप्त्याची किस्त कधी जमा होणार? आता तुम्हाला अठराव्या हप्त्याची रक्कम मिळाल्याने तुम्हाला नक्कीच हे प्रश्न पडले असतील, परंतु एकोणीसाव्या हप्त्याची किस्त आता तरी कधी मिळेल? यामध्ये काही बदल झाले आहेत का, की किस्त देण्यात काही विलंब झाला आहे का? तर मग ते जाणून घेऊया. PM Kisan योजना अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षातून दोन हजारच्या तीन हप्त्यामध्ये पैसे मिळतात. या हप्त्याचे वितरण दरवर्षी डिसेंबरच्या अखेरपर्यंत होणे अपेक्षित असते, पण काही वेळा काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा इतर कारणामुळे किस्त देण्यात विलंब देखील होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची किंवा चिंतेचे काहीच कारण नाही. जर तुमचं पीएम किसान योजनेतील नोंदणीकृत तपशील पूर्ण आणि अचूक असेल तर तुम्हाला तुमच्या एकोणीसाव्या हप्त्याची किस्त लवकरात लवकर मिळेल. कधी कधी वेळा काही कारणामुळे किस्तीमध्ये थोडासा विलंब देखील होऊ शकतो, पण या योजनेचा फायदा तुम्हाला शंभर टक्के मिळणार. जर तुम्हाला एकोणीसाव्या हप्त्याची किस्तीबद्दल अजून काही शंका असेल तर तुम्ही पीएम किसान पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे स्टेटस तपासू शकता आणि जर काही अडचण असेल तर जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा ग्राहक सेवा वापरा. PM Kisan Samman Nidhi yojana हे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे सहाय्य आहे. थोड्या वेळासाठी संयम ठेवा आणि तुमचे तपशील योग्य आहेत का ते व्यवस्थितरित्या तपासून घ्या. लवकरच एकोणीसाव्या हप्त्याची किस्त तुमच्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्याशी जोडले राहा. तसेच महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेत देयकाची वेळ साधारण डिसेंबरच्या अखेरीस असते, पण काही वेळ विलंब होऊ शकतो. तसेच पीएम किसान पोर्टलवर तुमची नोंदणी तपासून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच काही समस्यांचा सामना करत असल्यास सरकार कार्यालयाशी थेट संपर्क साधावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.